संख्यांचे विस्तारित रूप लिहूया. तर पंचवीस संख्या आहे इथे पंचवीस. पंचवीस कसे बनतात? वीस अधिक पाच, बरोबर. याच्यामध्ये किती दहा आहेत? दोन आहेत ना. दहा अधिक दहा मिळून वीस बनतात. मग दशकस्थानी किती येणार? दोन. हे दोन आहेत, लिहिले. एकक स्थानी किती आहेत? पाच. एकक म्हणजे इथे एकटा आहे, पाच आहे. ठीक आहे. इथे किती आहे? चार. इथे दहा आहेत का? काही नाही, इथे झिरो येणार. एकक स्थानी किती येणार? चार. ते किती आहे? अडतीस. अडतीस कसे बनणार? तीस अधिक आठ, बरोबर आहे. त्याच्यामध्ये किती दहा आहेत? अडतीसमध्ये, तीसमध्ये तीन आहेत, है ना. दहा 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 तीन किती झाले? आणि एकक स्थानी किती आहे? आठ, बरोबर. हे किती आहे? पासष्ट. पासष्ट म्हणजे साठ अधिक पाच. किती सहा, किती दहा आहे त्याच्यामध्ये? सहा दहा आहेत. दहा किती आहे त्याच्यामध्ये? सहा आहेत, बरोबर. पाच किती आहे? पाच काय आहे? एकक स्थानी एकटा पाच आहे. ओके. एकोणनव्वद, ऐंशी अधिक नऊ. किती दहा आहे त्याच्यामध्ये? दहा किती आहे त्याच्यामध्ये? आठ. आठ आहेत दहा, आठ. ओके. एकक स्थानी किती आहे? नऊ. हे किती आहे? अठ्ठ्याहत्तर. सत्तर अधिक आठ, अठ्ठ्याहत्तर. दहा किती आहे त्याच्यामध्ये? सात दहा आहेत. एकक स्थानी किती आहे?